Great Riyansh morning मित्रांनो, सांगायलाच खूप आनंद होतो आहे. पुण्यावरून मी आलेलो आहे आज अ, सोलापूर जिल्ह्यामध्ये सांगोला तालुक्यामध्ये अ, चिंचोली गावामध्ये. माझ्यासोबत आहेत चिंचोली गावचे अ, प्रथम नागरिक, गावचे सरपंच, अडीचशे एकराचे बागायतदार, शिक्षण संस्था चालक अ, दत्तू नाना बेहरे पाटील. तर अ, सरांना रियांश अमृत ज्यूस घ्यायच्या अगोदर काय प्रॉब्लेम होता, त्यांच्या फॅमिलीमध्ये मंडळीला काय प्रॉब्लेम होता आणि अमृत ज्यूस घेतल्यानंतर त्यांचा काय अनुभव आहे, सर थोडक्यात आपल्याला सांगतील. तर सर, काय फरक जाणवला तुम्हाला?
नाही, गुडघ्याचा त्रास होता, गुडघा दुखत होता. अ, अ, हे सांगितलं होतं, गुडघ्यात पाणी झालं. आम्ही दवाखाना केला ॲलोपॅथी, ते त्यात काय फरक पडला नाही. डॉक्टरनं गुडघा काढा म्हणून सांगितलं. त्याच्यानंतर मला मोबाईलवर ही तुमचा अमृत ज्यूसचं लिंक आली, त्यावर माहिती मिळाली, त्यांचा फोन मिळाला लक्ष्मण प पटगावचा आणि त्यांना कॉन्टॅक्ट केला. त्याने असं सांगितलं ना, ते अमृत ज्यूस घेतला. पहिल्या चार बॉटल संपलं तर काय फरक पडला नाही. पाचवी बाटली संपल्यानंतर थोडा थोडा फरक पडला. सहावी बाटल्यानंतर चांगला फरक पडला. त्यामुळे आम्ही ते आता अमृत ज्यूस सगळ्या गावात सांगतो, सगळ्यांना कॉन्टॅक्ट करतो आहे, देतो आहे त्यांना.
येस, तर पाहू शकतो की अ, मा सरांना त्यांच्या मिसेसला गुडघ्याचा त्रास होता. डॉक्टरांनी गुडघा काढायला सांगितलं होतं आणि अमृत ज्यूसच्या चार बॉटलनंतर त्यांना चांगला फरक पडला. तर सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की कोणालाही कोणताही प्रॉब्लेम असेल तर रियांश अमृत ज्यूस आयुर्वेदामध्ये नंबर वन सॉल्युशन आहे. नक्कीच एक कोर्स प्रत्येकाने करायला हवा. Thank you so much sir.